मंडळी नमस्कार. सध्या कोरोनानंतर गीर गाय पालनाकडे मोठ्या प्रमाणात शेतकरी राजा वळलेला दिसून येतोय. माझ्यासोबत इंदापूर तालुक्यातील बिजवडीमधील गोपाल नावाचा एक तरुण शेतकरी, याच्याकडे मंडळी एक दोन नव्हे तर तब्बल आठशे ते साडेआठशे गीर गाय आहे आणि या सगळ्या गीर गाया ह्या मागं जे मोकळं प पटांगण माळरान आहे त्या माळरानावर आता चरायला गोपाळने आणलेल्या आहे. गीर गायींचा व्यवसाय गोपाळ, गोपाळचे कुटुंब, सगळे भावंड हे एकत्र येऊन त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून करताय. या गीर गाईचं दूध असेल, या गीर गाईचं ओरिजिनल तूप असेल, हे तूपसुद्धा विकण्याचं काम गोपाळ त्या ठिकाणी करतो. आणि गोपाळने गीर गाईपासून बनवलेल्या तुपाचं वैशिष्ट्य असे मंडळी की एकदा ह्या तुपाची चव चाखली, चव चाखलेला तो मनुष्य वारंवार गोपाळकडे ऑटोमॅटिक त्या ठिकाणी कनेक्ट होतो आणि त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून गोपाळचे असे जुने काही ग्राहक आहेत, ते ग्राहक गोपाळच्या गोट्यातील गीर गाईच्या तुपाशिवाय बाहेरच्या तुपाला हातसुद्धा लावत नाही. एवढा चांगलं तूप बनवण्याचं काम गोपाळ या ठिकाणी करतोय. गीर गाई सध्या बंदिस्त गोठा गीर गायींचा अनेक ठिकाणी आहे. बंदिस्त गोठा केल्यानंतर गीर गाई परवडत नाही, सुटेबल होत नाही, अशी अनेक वरळ त्या ठिकाणी आहे. पण या ठिकाणी गोपाळचं अनुभव फार मोठा आहे. गोपाळचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना ज्यांच्याकडे बंदिस्त गोठा असेल त्यांनी किमान थोडाफार तरी तास त्या ठिकाणी गायींना मोकळं सोडायला पाहिजे, कारण या गीर गाई चपळ असतात. चपळ असणारी गीर गाय सांभाळण्याचं काम गोपाळ करतोय. हा व्यवसाय नेमका कसा चालतोय ही सगळी माहिती गोपाळ गवळी नावाच्या एका तरुण शेतकऱ्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्ते गोपाळभाई, कधीपासून ही सुरुवात झाली आता ही?
नमस्ते. हे आपलं म्हणजे पेढ्यान पेढ्यांपासून आमचे गाय पालायचंच काम आहे.
बर,
पहिल्यापासून आजोबा पुंजोबा त्याच्या आधीच्यापासून गायच पाळतो आम्ही.
हां,
आमचा व्यवसायच गिर गाय पालन करण्याचे.
बर बर,
ह्याच्यामध्ये आम्ही आता पहिलं काय करायचो, दूध हे सगळं आपण विकून टाकायचो.
हां हां,
तर आता लोकांचं म्हणजे लोकांनीच मला सांगितलं, तुम्ही हे गिर गायचं तूप करून का विकत नाही, हे तूप आम्हाला द्या.
हं, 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 हं,
मग असं करत करत मी सात वर्षापूर्वी तूप बनवायला चालू केलं, घरगुतीच आपलं, म्हणजे कुठं जाहिरात करायची नाही, कुठं काय सांगायचं नाही.
बर बर बर,
तुम्ही नेलं की तुम्ही तुमच्या दोन पाहुण्यांना ह्यांना त्यांना सांगणार इथं तूप चांगलं मिळतंय.
हां हां, हं, सांगताय, हां,
अशाच पद्धतीने खूप कस्टमर आपल्या संग काम करायला लागले.
हं,
ज्या कस्टमरनी पहिल्यांदा तूप नेलं ते सात वर्षे आज पण झालेले, म्हणजे एक नाही माझं जवळपास पाचशे ते सातशे कस्टमर आहेत असे फिक्स झालेले.
हं, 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 असे माउथ पब्लिसिटीने जोडले गेले.
हा मावा तसे जोडले गेलेले, कुठं मार्केटिंग नाही काय नाही.
हां हां हां, कुठं जाहिरात नाही, काय नाही, काय नाही.
तर ती ह्याच्यामुळे जोडले गेले की आपलं तुपाची क्वालिटी आणि ओरिजिनल तूप हे लोकांकडे मी दिलेलं आहे आणि लोकांनी चव आणि क्वालिटी बघितले न त्याच्यानंतर ना माझं एक पण कस्टमर आत्तापर्यंत तुटलेलं नाही.
हं, हं, बरोबर. आता किती गाय आहे सगळ्या?
फार पुण्यातनं मुंबईवरून इथं आपले मुंबई तीनशे किलोमीटर पडते, पुणे एकशे तीस किलोमीटर पडते.
बर, बरोबर, हां,
तर तिथनं ती फॅमिलीसाठी असं गोळा होऊन पंधरा वीस किलो खाण्यासाठी तूप घेऊन जातात माझ्या इथं गोठ्यात.
हं, किती गायी सगळ्या आता या?
एक दिवस टाईम काढून येतात. इथं आठशे पन्नास गाय आहेत आता माझं.
आठशे. मग एवढी संख्या कशी वाढत गेली?
ही अशीच वाढती, कारण आम्ही हे एक पण गाय ह्याच्यातली विकत नाही.
बर,
ही गायांचंच पालन आमचं ग- गौ गौपालक पहिल्यापासूनच आहे. आम्ही गायच पालतो, ह्यांचं तूप बनवतो, दूध विकतो, हेच आमचा व्यवसाय आहे.
हं. हं. विकत नाही, त्या सांभाळत जाता तुम्ही.
हा, एक पण एक एक पण विकत नाही.
मग भाकड झालेली बी गाय सांभाळतात?
बाकड झालेली काहीच कामाची नाही. समजा एक पण लिटर दूध देत नाही, त्याला चालता येत नाही, त्याचा काय व्यवसायच नाही, म्हणजे आपलं आपल्यासाठी काय त्याचं ही अं, फायदाच नाही आहे.
हां. हं. फायदा नाही.
ती पण गाय विकत नाही, ते सांभाळायची फ्री फ्रीमध्ये सांभाळायची.
हां हां. बरं, ती सांभाळायची. मग अशा करत करत साडेआठ बरं, अशा करत करत साडेआठशे होत गेल्या.
हां, हा साडेआठशे होत गेला.
याचे मग आता ह्या हा गोठा तुम्ही फिरवायला पाहिजे इथं आणता, तुम्हाला आता जागा आहे म्हणून आणताय, म्हणजे सुरुवात कशी होती पहाटे?
हां, सुरुवात आमची चार वाजता अं, सकाळी उठल्यानंतर धारा चालू होतं.
हां
दूध काढून घेतल्यानंतर आम्ही गायांना असं बाहेर गडीवर बसायला सोडतो.
हां.
तिथं घरी सकाळचं एक ह्यांना ऊस टाकतो, बाहेरचं कडवळ मकवान हे सगळं आणून टॉक केलेलं असतं ती टाकतो.
बर. हं, हं.
आणि त्याच्यानंतर ना दहा वाजले की असं आम्ही चारायला घेऊन येतो की आमचे गाय चार वाजेपर्यंत असे फॉरेस्टात जंगलात इकडं चरून जातात.
बर बर. दहा ते चार.
दहा ते चार, चारला गे घरी गेले की लगेच तिथं ऊस वगैरे काय थोडं टाकतो ते खात्यात.
चार नंतर पुन्हा माघार. हां हां
पाचच्या नंतर आमचं धारा सुरू परत संध्याकाळी होत्यात.
हां
मग दूध आमचं सात साडेसात आठ वाजेपर्यंत चालू असतं काढायचं.
हां हां.
दूध काढून झालं की मग ते दूध आम्ही पूर्ण गरम करतो आणि गरम केल्यानंतर ती दुधाला आम्ही गार करतो.
हं, हं,
गार करून त्याच्यामध्ये इर्जन करतो आणि इर्जन झाल्यानंतर दह्या तया दह्या दही तयार करतो आणि दही झाल्यानंतर आम्ही त्याला घुसळायला घेतो मोटरवर.
हं. हां. हं.
पण ती आपली अं, ही आहे लाकडी रवी आहे.
लाकडी लाकडी रवी बसवली.
हा, आणि खाली मातीची रांजण आहे.
हां. बर बर.
मग ते हाताने पॉसिबल नाही एवढं तूप घुसळायचं, म्हणून ती ऑटोमॅटिक मशीन आपण बनवून घेतले सुरतला जाऊन गुजरातवरून.
हां हां, बरोबर आहे. हां. हं, हं, हं,
तर ती मोटरनी दोन्ही साईड घुसळून त्याच्यातलं जी लोणी येतं ती लोणी काढून स्वच्छ पाण्याने धुवून त्याला कडवून घ्यायचं.
हं, हं, हं,
कडवल्यानंतर ती गार झाले गाळून घ्यायचं, झालं तूप.
हं. तूप तयार झालं आणि मग ते विक्रीला मार्केटमध्ये.
हा, ती विक्रीला देऊन टाकायचं.
दूध किती आता हे साडेआठशे गाय आहे, याच्यामध्ये किती चालू रोजचं सकाळ संध्याकाळ?
आता दोन हजार लिटर दूध आहे. हा, दोन रोजचं दोन हजार लिटर आहे.
कसं विकताय तुम्ही ते?
हे मार्केट म्हणजे आम्ही आता जास्त करून तुपाला जास्त लागतंय आम्हाला, आणि राहिलेलं तूप इथं गाववाले हे सगळे खायला घेऊन जातात.
बर बर बर. किती आता ही वर्षभर कसं उत्पन्नाचं तुम्ही जुळवाजुळव करता मग?
हा, असं म्हणजे आपलं आता असं आहे की दोन हजार लिटर दूध जे आहे का नाही त्याच्यातनं ते आपलं गायांचा चारा, आमचं सगळं व्यवसाय सगळं ह्याच्यामध्येच आमचं सगळं चालतंय.
हं, हं, हं. हां. बरं बरं. आणि तुपाचं?
हा, एवढं म्हणजे लय गायांचं असं आहे की जेवढं आमचं दूध निघतंय त्याच्यापेक्षा गायांना जास्त चारा लागतो.
हं, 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 हं.
म्हणजे जे आम्ही विकत नाही, जे वयस्कर झालेले गाय हे काय, तर त्या गायांसाठी ती चारा आम्हाला ही पैसे त्यात जातात.
हं, हं, हं. बरं. आणि तुपाचं?
पण तुपाचं हे सगळंच सांगतो तुम्हाला व्यवसाय आमचा, पण ते आमचं ही सायकल अशी चालत राहते.
बर बर. हां, बरोबर आहे.
आम्ही भुकी राहत नाही, गाय उपाशी राहत नाही.
हां. किती वर्षाला तरी टर्नओव्हर कसा होतो, किती होतो वर्षाला?
आमचं आणि गायांचं चांगलं चांग वर्षाला तरी बरंच टर्नओव्हर होतो, पण त्याच्यामध्ये जाणं लय आहे.
बर. हां. आता कालवडी कशा सांभाळतात आणि मग गाभण गाई कशा सांभाळतात तुम्ही?
सगळं एकत्रच.
कालवडी किती दिवसापर्यंत तुम्ही हे करता?
दोन वर्षे गा कालवड लागून निघते, गेल्यानंतर दोन वर्षाची कालवड लागून निघते.
बरं, दोन वर्षात.
आणि लाव
लहान जे वासरू असतं त्याला दूध किती दिवस पाजता तुम्ही?
आम्ही आठ महिने पाजतो.
आठ महिने. आठ महिन्यानंतर मग त्याला
हां, आठ महिन्यानंतर चारा खातं, ते पेंड खातं, चारा पेंड खात खात परत गायांसंग चारा येतं.
बर. हां, आता याच्यामध्ये तुमच्याकडे वळू पण आहेत, मग किती वळू आहे सगळे?
हो, आमच्या इथं टोटल सहा वळू आहे.
बर.
हां, त्याच्यातनं तीन मोठे आहेत, तीन बारके आहेत.
हं, हं,
रोज दोन तीन गाय ब्रिडिंग होते रोज.
हं.
आणि ते आम्ही एक पण गायला इंजेक्शन वगैरे काही भरत नाही.
काहीच नाही, डायरेक्ट नॅचरली सगळं, नॅचरल.
टोट हां, नॅचरली.
हां
आणि हे जे ही जे गवत उगलेलं आहे ना, ही गवत नुसतं पाऊस पडून उगलेलं आहे, म्हणजे ही पूर्ण पावसाने उगलेलं गवत, म्हणजे एकदम हे नॅचरली आहे गायांना.
हां, पावसाने, बरोबर. हां, नॅचरली सगळं. हां हां
आणि ह्याच्यामुळं हे जे दूध जे आहे ना ते औषधी दूध आहे आणि ह्याच्यापासून तूप बनवतो.
हां. हं,
खूप लोकांना रिझल्ट मिळालेला आहे तुपापासून.
हं. म्हणजे तुमच्या गोठ्यावर दवा डॉक्टर कधी येतच नसेल.
येतच नाही, आजारीच पडत नाही, नाही फिरून राहते ना गाया, त्याच्यामुळे आजारी नाही पडत.
बर. हां हां. आता बरेच लोक गिर गाई पालायला लागले, मग ते बंदिस्त करून ठेवतात, मग परत त्यांची ओरड होती की गोठा सक्सेस झाला नाही वगैरे, अशा लोकांना काय सांगाल?
हा, नाही नाही, त्यांचं काय एकच आहे सांगणं की गिर गाय पालन करा, पण तुम्ही मुक्त गोठा करा.
हं, हं.
मुक्त गोठा केल्यानंतर तुम्ही असे गायला एक असं थोडं फिरून द्या, एकरभर जागा मोकळी ठेवा.
बर बर.
ते गोट्यातले गोट्यात इकडं बसतेल, चा खाना पाना इथं आहे, पण फिरायला गडीभर इकडं असं गोट्यात फिरल्या पाहिजेत.
हां हां हां.
नाहीतर ती असंच बांधून ठेवलं तर ही गायांचं कसं आहे, फिरल्याशिवाय ह्यांना रवतच होत नाही, पचनच होत नाही.
हं, हं,
ही गायची जातच अशी आहे, ही ओरिजिनल गाय आहे ती.
हं, हं,
हे आपले जर्शीवाणी नाही की चला तुम्ही जिथं टाकाल तिथंच खाणार, तिथंच बसणार, ह्यांचं असलं नाही.
हं,
ह्यांना फिरावं पण लागतं, चरावलं पण लागतं, आणि ही फिरल्याशिवाय ह्यांना पचनच होत नाही.
हं. बर.
आणि हे वळूशिवाय गाभण राहत नाही गाया, हे जे वळूची गाय आहेत ते.
हां हां. तुम्ही आता का वासरं तुम्ही म्हटला की सात आठ महिने दूध पाजतात, नंतर मग कधी भरायचं मग ते?
हम्म. नाही नाही, ते जन्मल्यापासनं की दोन वर्षांनी ते बरोबर माझं हे लागतं आपलं.
हं. बर, हीटवर येत आहे.
हा,
हां, नंतर मग तुमच्याच गोट्यातलं आपलं वळू बाहेरचं इंजेक्शन.
तर वळूच लागतं. पण आम्ही काय करतो, प्रत्येक दोन वर्षाला वळू चेंज करतो.
हं. बर बर.
म्हणजे जे वळू आहे त्याची कालवड जी आहे ना त्याला ती वळूला लागून देत नाही.
हां हां. हं, हं.
म्हणजे नातेवाईक ह्याच्यामध्ये आम त्यांची मुलगी झाली ना ते, त्याच्यामुळे त्याला लावत नाही आम्ही, संबंध योग होऊन देत नाही, त्याला बदलून टाकतो.
हां हां. रक्तसंबंध एक होऊ देत नाही तुम्ही. बर. आता
पण आम्ही आमच्याच समाजात बदलून टाकतो. आमच्या प्रत्येक ह्याच्यात महाराष्ट्रामध्ये समाज आहे आमचा, खूप मोठ्या प्रमाणात हे गायचं पालन करत आहे.
बर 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 बर.
आमचं वळू त्यांना देतो, त्यांचं आम्ही घेऊन येतो असं.
हं, हं. आता याचा वैरणीमध्ये तुम्ही काय काय म्हटलं, ऊस आणि
ऊस ऊस टाकतो, कडवळ, मुरघास, मका आणि हे आपलं वाड ऊसाचं.
हं, हं, हं. हां. आणि गाभण गाईंना कसं वेगळं खा खुराक असतं?
नाही वेगळं काहीच नाही, सगळं एकत्रच.
बर.
हो, दुधाची गाय जी आहेत त्यांना आम्ही खाद्य चारतो, म्हणजे मका भरडा असते आपलं सतरा अठरा धान्य, ती सगळी चारतो.
आणि मग वळूला? हां. बर. हां. हं, हं,
आपलं परत जसे सीझन बदलते शेंगदाणा पेंड आहे ती ती चारतो, गोळी पेंड चारतो हे येलेल्या गायांना, सरकी पेंड पण चारतो.
हं, हं. आता साधारण आता तो एक गाय किती तूप तयार करू शकते, म्हणजे कसं अंदाज?
म्हणजे आपल्याला दोन गायपासून एक किलो तूप तयार होतं. येलेले गाय आहेत समजा, ताजी येलेली गाय आहेत तर ती सात लिटर दूध देते एका टायमिंगला, दिवसाचं त्याचं पंधरा लिटर झालं तर त्याला वासराला पण सोडावं लागतं.
हां. हं, हं. बरोबर. हां.
मग दोन गायचं पंधरा आणि पंधरा तीस लिटर झालं की त्याच्यातलं वासराला एक पाच लिटर दूध दोन्ही वासरं मिळून पितात.
पंचवीस लिटर होते. हां.
मग ती पंचवीस लिटर दुधापासून एक किलो तूप तयार होते आपलं.
बर बर.
म्हणजे दोन गायापासून एक किलो तूप तयार होते आपलं एक दिवसाला.
हं. दिवसाला? दिवसाला.
हो, त्याच्यात असं आहे की टोटली दुधाचे नाही ना, ह्याच्यामध्ये बाकड आहेत, वासरं आहेत, म्हणजे काय असे पण आहेत फ्रीमध्ये सांभाळणारे गाय पण आहेत.
बर. हं. हं.
मग ह्याच्यामुळं ही जे त्यांचं दुधाचं जेवढं उत्पादन मला मिळतंय ते हे गायांचे काय देत नाही त्यांच्यात पण मला खर्च करावा लागतं ते.
हं. म्हणजे ना नफा ना तोटा तत्वावर सगळं चालू आहे.
हा, पण आपलं चालतं, सायकल चालत राहते.
आता तुझे काही मित्र असतील आजूबाजूला जर्सी पालन करणारे वगैरे, त्यांचं दहा दिवसाला पगार जर आपण बघितला लाख दीड लाख वगैरे असं असेल, तुझं ही असं, मग ते काय कसं बरं वाटतंय मग?
हा हा बरोबर. नाही, आपलं व्यवसाय ते नाही सोडत मी कधी.
हां.
जे आपल्या गायांची सेवा पण होती, आपलं पण चालतंय आणि चांगलं आहे ते.
हं.
दू त्यांचं जर्सी गाय आहेत ना, मग लोक आप मी आता तूप माझं एवढं दिवस झाला मार्केटिंग करतोय, त्या लोकांचे जे रिस्पॉन्स मिळते ना मला, त्याच्यातनं समाधान आहे आपल्याला.
हां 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 हां. म्हणजे ओरिजिनलचं वेगळं महत्त्व आहे, त्यामुळे त्या लोकांचं उत्पन्न बघून असं वाईट काय वाटत नाही.
हा हा, ते येऊन आपल्याला जे म्हणतात ना, नाही नाही एवढं काय आपलं चालतंय, हेच बस समाधानी आहे त्याच्यात.
हां हां. आता गाई तुम्ही सगळ्या इथंच म्हणजे असं वाढवतच गेला तुम्ही सगळ्या आहे ना?
हो, वाढवतच गेले, अजून ही लय होणार, अजून ही दोन हजार प्लस जाणार ही गाया, वाढतच जाणार, यात कमी होणार नाही.
बर बर. वैरण किती लागते सगळे वर्षभर?
आता वर्षभरातलं नाही सांगत तुम्हाला, रोजचं मला इथं पंधरा टन वैरण लागते रोजचे.
हां, रोजचे सगळं आजूबाजूला जाऊन बघायचं.
नाही ते आपलं काय झालेलं इथं जास्त दिवस झाले ना इथं आहे ते, त्याच्यामुळे सगळं गाववाले कड नंबर आहेत आपल्या, लगेच कॉल करतात, आमचं ऊस द्यायचं, मका द्यायचं, लिस्ट बघायचं, ठरवायचं, तोडून आणायचं.
हं, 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 हं. किती लोक आहे कुटुंबातले तुमच्या?
आमचे पंचवीस जण आहेत आम्ही.
पंचवीस जण, सगळं एकत्र कुटुंब पद्धत.
हो, एकत्रच कुटुंब आहे.
बर.
हो, प्रॉपर गुजरात.
गाव प्रॉपर गुजरात.
हो, गुजरात
मग तिकडं जाणं वगैरे होतं का नाही?
जातो की आपलं कामकाज असल्यावर.
तिकडचे नातेवाईक इकडं आल्यानंतर हे सगळं पसारा बघून काय कौतुक करता का?
करतात ना, तुम्ही खूप कष्ट करता म्हणतात, आणि तुम्ही काम पण करू शकता, एवढं तुम्ही ही कसं काय राहू शकता.
बर.
म्हणलं गिरगायचं दुधाची ताकदच अशी आहे की आपल्याला बसूच वाटत नाही, खाल्लं पिल्लं ह्याच्यामध्ये ताकदच अशी येते.
हं, हं,
तुम्ही कुठं कुठं पण कुणाला पण ज्याला अनुभव आहे त्याला लगेच लगेच कळणार.
हं,
गिरगायचं तूप दूध हे खाल्लं, तुमचे खिलार गाय आहेत, खिलार गाय आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, ती पण अतिउत्तम दूध आहे त्याचं.
हं. बरोबर. हां हां.
कारण काय आहे, खिलार गाय दूध कमी देते पण ओरिजिनल देते.
हं, हं,
ही लोकांना कळत नाही. महाराष्ट्रात कसं झालेलं आहे, गिर खिलार गाय कोणी पाळतच नाही, सगळ्यांना पैसे पाहिजे, जर्सी गाय पाळा, लगेच दूध काढा आणि लगेच डेअरीला घाला.
हं. पाळत नाही, बरोबर. जर्सी एच एफच्या मागं लागले. हां हां.
पण तुम्ही स्वतः ती व्यवसाय तुमचा झाला करा, पण खाण्यासाठी कमीत कमी गिर गाय पाळा, खिलार पाळा, कुठल्या तरी एक गाय पोरांना दूध द्या तुम्ही, शंभर टक्के द्या.
हं, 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 हं,
कारण गिर गायच्या दुधामध्ये जे आहेत ते तुम्ही अभ्यास करा, ह्याच्यामध्ये काय गुण आहेत.
हं,
खिलार गाय पण तितकीच आहे.
हं.
खिलार गायच्या दुधामध्ये तुम्ही तुमच्या पोरांना पाजून बघा, त्याचं संतुलन ठीक राहणार, परत त्याचं शरीरमध्ये बॉडी ठीक राहणार, परत चरबी कमी वाढणार, ताकद वाढणार.
मानसिक संतुलन, बॉडी. हं, हं,
काय होतं, तुम्ही जे हलकं प्रोडक्ट खाता त्याच्याने चरबी वाढते, रक्त ताकद कमी येते, मग चरबीचं वजनच तुम्ही चालू शकत नाही ना, चरबीच लय होते.
हं, हं. बरोबर बरोबर. पण आता बरोबर आहे, पण लोकांचं म्हणणं काय, खिलार आणि गीर झालं दूध कमी देतात वगैरे असं.
ताकद वाढली पाहिजे. कमी देतात पण खाण्यासाठी पाळा ना.
बरं.
तुमचं महाराष्ट्रातलं ब्रीड आहे, आमचे चौदा पंधरा लिटर देतात दोन टाइम.
तुमच्याकडे गिर गिर किती किती दूध देते गीर तुमच्याकडे? दोन टाईम. बरं.
हां
म्हणजे चांगलं खाऊ पिऊ घातलं तर दुधाला चांगलं आहे.
हो चांगलं आहे. दो चौदा पंधरा लिटर आमचे चरून फिरून देतात.
मग आता समाज किती वर्ष झाले व्यवसाय चालू आहे?
हो आमचंही म्हणजे आमचं तर प लय दिवस झाले, पण हे मी तुपाचं बनवतो ती सात वर्ष झाले, समाधानी आहेत.
समाधानी आहे का? म्हणजे कोरोनानंतर काय तुपाला मागणी वाढली आहे कसं वाटतंय?
आमचं म्हणजे असं झालेलं आहे की कोरोना आला तरी आमचं कधी बंदच झालेलं नाही.
हां हां
म्हणजे ही अत्यावश्यक सेवा म्हणून दूध पण बंद राहिलं नाही, तूप पण बंद राहिलं नाही.
हां
जे आपले कस्टमर आहेत ते प्रायव्हेट आहेत, ते काही कुठली कंपनी का असं काही नाही आहे.
हां हां.
प्रायव्हेट लोकांनी जे खायचं होतं गिरगायचं तूप त्यांनी मागतच राहिले आपल्याकडून.
महिन्याला किती विक्री होती तुपाची?
आता तीनशे किलोपर्यंत जाते आपलं महिन्याला.
समाधानी आहे का?
हाय समाधानी.
गायांमध्ये मस्टडीज, लंपी वगैरे असे अनेक आजार असतात, मग कसं तुमचं?
नाही आमच्या गायांना येतच नाही.
तर
ही येत नाही ह्याचं कारण एकच आहे की ऊन ताण हे सगळे गाय असे व्यायाम केलेले आहेत आणि हे असं ताकदीने जाम झालेले आहेत.
हं, हं.
ह्या गायांना गिर गायला जास्त करून तर रुग्ण हे असलं काय येतच नाही, काय होत नाही.
मस्टडी पण काय होत?
ह्याच्यात कसं असतं की आपण कसं पोर आपण पोरगं तयार करायचं तर तालमीसाठी त्याला पाठवावं लागतो, तालमीत ते व्यायाम करावा लागतो, कसरत करावं लागते, मेहनत, तेव्हा ती जाऊन ती कुस्ती करू शकतो.
हां बरोबर. हां. हं, हं,
गायांचं बी असंच आहे. हे गायांना तुम्हाला सांभाळायचं असेल, त्यांना निरोगी ठेवायचं असेल तर तुम्ही जंगलाने त्यांना थोडं ऊन पण पडू द्या, थोडंसं असं पाऊस पण त्यांच्यावर पडलं पाहिजे आणि असं फिरवलं पाहिजे, चरलं पाहिजे, चाललं पाहिजे.
हं, हं, हं,
ही सगळं व्यायामच आहे. ही निरोगी राहतात गाया, काय सुद्धा येत नाही ह्यांना, टच बी करत नाही.
हं. लंपी वगैरे?
लंपी वगैरे कवा होतो ज्या वेळेला ह्यांचं ह्यांना कुठं बाहेर निघायला जागाच नाही, त्याच ऑक्सिजनमध्ये राहतात एकाच जागेवर.
हां. हं,
ती लंपी बरोबर ती रुग्ण असते, ती व्हायरस आहे, ती ह्यांना बरोबर टच होतं, कारण ह्यांना फिरायलाच नाही, उन्हाचं थोडं पण तापमान नाही,
हं, हं. साडेआठशे गायमध्ये एक सुद्धा गाय लंपीला बळी पडले नाही.
एक पण नाही आपल्या झालेली, एक पण.
बरं.
आप एक आमची गाय अशी गेलेली नाही की लंपीत हे आमचं छोटंसं कालवड गेलं म्हणून, एक पण.
तिथं फिरणं आणि हां, म्हणजे फिरणं महत्त्वाचं आहे गायला.
फिरणं महत्त्वाचं आहे. निरोगी राहण्याचं असेल तर ह्यांना कसरत करावं लागते. गायांना थोडं तरी फिरवाच.
हं.
गिर गाय, खिल्लार गाय ही सगळे कसं आहे फिरल्याशिवाय, ही गाय पहिले फिरणारेच होते, आपण आत्ता बांधलेत सगळे बांधे, ही सगळे पेरले गेलेत म्हणून ही बांधले गेले, नाहीतर गाय आपली जी आहे पहिल्यापासूनच फिर चरते, बांधून कधीच नव्हती आपली गाय.
बरोबर. हां हां. चरती गाय, बरोबर.
पहिले आपले आजोबा पंजोबा जे पाळायचे कधीच गाय बांधलेली नाही.
हं,
आणि लोकांना एक सांगणार सांगायचं आहे की जे कर तुम्ही शेतकऱ्याला एक सांगायचं आहे की तुम्ही निरोगी जर राहायचं असेल तर देशी गायचं पालन अवश्य करून घ्या, शंभर टक्के करून घ्या.
हं, हं, हं.
कारण देशी गायचंच दूध तुमच्या मुलाला पाजा. मी म्हणत नाही माझ्याकडूनच घ्या, माझंच तूप घ्या, असं माझं काही नाही म्हणणं.
बरोबर बरोबर. हं.
तुमची गाय स्वतःची पाळा, तुम्ही पाळाच, पाळले तुमच्या पोरांना ही देशी दूध द्या, आयुर्वेदिक दूध आहे, ही पाजलं ही खाल्लं तुमची पोरं पुरं चांगली निरोगी राहतील, ताकदीने राहतील आणि तुमचं त्यांचं माइंड संतुलन ठीक राहील.
शेतकऱ्या दारामध्ये देशी गाय किंवा गिर गाय पाहिजेच. हां. हं.
ही सगळं आपण स्वतः आपल्या घरात आपल्याला काय करायचं ते आपण विचार केला पाहिजे.
बरोबर.
मग शेतकऱ्यांनी महाराष्ट्राला महाराष्ट्रात मी सगळ्यांना सांगतो की हे तुम्ही आमची गाय राहत नसेल, ही समजा गिरगाय पालन तुम्हाला करायला ही आहे महारा ही जी तुमची खिलार गाय आहे ती महाराष्ट्रातलीच आहे, तर ती दूध कमी देते पण ती सोनं आहे, ती तुम्ही समजून घ्या.
खिलार ती ठेवा. बरोबर. हां, सोनं आहे. बरोबर.
तुमच्या पोरांना ती दूध द्या. परत तुम्ही राहता तिथं आजूबाजूला गोट्या असतात गायांचे, कुठं फार्म असेल तिथं जाऊन नाही तुम्हाला पानावर गिर गायचं दूध तिथनं घ्या, तूप तिथून घ्या, तुम्हाला जिथून जवळ पडते तिथून घ्या.
पण गावा घरात घरात किंवा दारात देशी गाय पाहिजे.
पोसे गावा या पाहिजे एखादी तरी पाळा.
तर मंडळी, आपण पाहिलं गोपाळ गवळी नावाचा हा बिजोडीमधील एक तरुण शेतकरी, गुजरातमधून याचं कुटुंब त्या ठिकाणी आलं. अनेक वर्षापासून गोपाळ गोपाळचं परिवार या बिजोडीमध्ये स्थायिकच झालं. जवळपास महिन्याला या आठशे ते साडेआठशे गायींपासून तीनशे किलो, बरोबर ना, तीनशे किलो तूप, ओरिजिनल तूप त्या ठिकाणी तयार करण्याचं काम गोपाळ करतोय.
हो, विक्री करतोय तीनशे किलो विक्री विक्री जाते.
विक्री तीनशे किलो तूप विक्री होते. भविष्यात हे वाढेलही, पण सुरुवात त्याची आहे तीनशे किलो तूप विकलं जातं. आणि ह्या गायींचं दूध तूप याच्यामधून हा व्यवसाय गोपाळचा चालू आहे. ना नफा न तोटा ह्या तत्वावर गोपाळ त्या ठिकाणी व्यवसाय करतोय. प्लस या गाया सांभाळायच्या आहे, याच्यामध्ये भाकड गायाही भरपूर. किती असतील भाकड गाया तरी?
भाकड गाया तरी दोनशे चाळीस आहेत.
दोनशे चाळीस गाया भाकड गाया सांभाळण्याचं धाडस हा गोपाळच करू शकतो, कारण पारंपरिक व्यवसाय करणारे हे गवळी कुटुंब आहे मंडळी. माझ्या चेहऱ्यावर हास्य फुलले, कारण तीनशे किलो तूप विकण्याचं काम. आणि विशेषतः मंडळी कुठलीही जाहिरात नाही, इंस्टाग्राम नाही, फेसबुक नाही. ज्या शेतकरी बांधवांना किंवा ज्या नागरिकांना ओरिजिनल तूप त्या ठिकाणी गीर गाईचं पाहिजे असेल त्यांनी आम्ही गोपाळचा नंबर दिला आहे, गोपाळशी कॉन्टॅक्ट करा आणि गोपाळचं तूप गोर गीर गाईचं गोपाळने बनवलेलं हे तूप नक्की एकदा विकत घ्या. आणि ओरिजिनल काय असतं, सकस काय असतं, प्युरिटी काय असते त्याचा तुम्ही एकदा ते तूप चाकून अनुभव नक्की घ्या. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला थेट पाहता येते. धन्यवाद.